उन्हाळा सुरू झाला की सर्वांना आंब्याची आतुरता लागते. पिवळा धम्मक रसाळ आंबा खाताना येणारी मजा काही औरच. त्यात आंब्याचा राजा म्हणून ओळखला जाणारा हापूस चाखायला मिळाला तर? याच Ratnagiri हापूस आंब्यानं चमकदार कामगिरी केली. एक जिल्हा एक उत्पादन 2024 अंतर्गत महाराष्ट्राला अ श्रेणीतील सुवर्णपदक मिळालंय. आंब्याचा राजा म्हणून ओळखला जाणारा Ratnagiri जिल्ह्याचा हापूस यंदाही अव्वल ठरलाय. यासह नागपूर, अमरावती, नाशिक आणि अकोला या जिल्ह्यांनी कृषी आणि गैर कृषी क्षेत्रातील विशिष्ट उत्पादनांसाठी सुवर्ण, रौप्य, कांस्य आणि विशेष उल्लेख पुरस्कार पटकावलेत. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. दिल्लीत सोमवारी राष्ट्रीय स्तरावरील एक जिल्हा एक उत्पादन 2024 पुरस्कार सोहळा थाटात पार पडला. या कार्यक्रमाला दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल आणि वाणिज्य राज्यमंत्री जितीन प्रसाद प्रामुख्याने उपस्थित होते. याच कार्यक्रमात विविध श्रेणींमध्ये आपल्या उत्पादनांच्या नाविन्यपूर्ण उच्च दर्जाचे आणि वैशिष्ट्यपूर्ण गुणवत्तेने राष्ट्रीय स्तरावर आपले वर्चस्व प्रस्थापित केल्याबद्दल महाराष्ट्राला गौरवण्यात आलं. आंब्यांचा राजा म्हणून ओळखला जाणारा Ratnagiri जिल्ह्याचा हापूस आंबा यंदाही अव्वल ठरला. कृषी क्षेत्रातील अ श्रेणी अंतर्गत जिल्ह्यानं प्रथम स्थान मिळवलंय. हापूस आंब्याची चव, उत्कृष्ट गुणवत्ता आणि जागतिक बाजारपेठेतील मागणी यामुळे Ratnagiri जिल्ह्याला हे यश मिळालंय. Ratnagiriचे जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांनी पुरस्कार स्वीकारला. एक जिल्हा एक उत्पादन या उपक्रमाचा उद्देश प्रत्येक जिल्ह्याच्या वैशिष्ट्यपूर्ण उत्पादनांना प्रोत्साहन देऊन स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना देणं आणि जागतिक बाजारपेठेत त्याचा ठसा उमटवणं आहे. या उपक्रमांतर्गत 2024च्या पुरस्कार समारंभात महाराष्ट्राने आपली उत्कृष्टता सिद्ध करून विविध श्रेणीत पुरस्कार मिळवले. हे पुरस्कार जिल्हा, राज्य आणि परदेशातील भारतीय दूतावास या तीन गटांमध्ये वितरित करण्यात आले. नागपूर जिल्ह्याच्या प्रसिद्ध संत्र्यांनी कृषी क्षेत्रातील अ श्रेणीतील द्वितीय स्थान प्राप्त केले असून नागपुरी संत्र्याच्या चवीने आणि जागतिक दर्जाच्या गुणवत्तेने देश विदेशातील ख्याती मिळवले. या यशामुळे नागपूर जिल्ह्याचा कृषी वारसा आणखी समृद्ध झाला आहे. रौप्य पदकाचा पुरस्कार नागपूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी यांनी स्वीकारला. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.